तर आजच्या व्हिडिओमध्ये जन्म प्रमाणपत्रामधील नावातील दुरुस्तीबाबत एक लेटर फॉर्मॅट देणार आहे. जो लेटर फॉर्मॅट तुम्ही BMC dispatch करायचा आहे तुम्हाला. हा लेटर, हा एक ड्राफ्ट कॉपी आहे. तुमच्या मुलाचं मुलीचं काय नाव गलत झालं असेल बर्थ सर्टिफिकेटवर, तर ते तुम्हाला सही करायचं आहे. BMCत जाऊन लेटर द्यायचं आहे दुरुस्तीबाबत. तर तो लेटर असा असणार आहे. प्रति वैद्यकीय आरोग्य अधिकारी, वॉर्ड क्रमांक टाकायचे, विभागाचे नाव, मुंबई महानगरपालिका, स्थानिक कार्यालयाचा पत्ता लिहायचा आहे. विषय: जन्म प्रमाणपत्रामधील नाव दुरुस्तीबाबत विनंती. महोदय महोदया, खाली सही करणारी तुमचं नाव टाकायचं आहे. हे विनंती पत्र सादर करत आहे. इथं टाकायचं आहे, तुमच्या मुलाचा किंवा मुलीच्या जन्म प्रमाणपत्रामध्ये नाव लिहिताना चूक झाली असून ती दुरुस्ती करण्यासाठी मी अर्ज सादर करत आहे. सदर जन्म प्रमाणपत्राची नोंद ज्या वॉर्ड रुग्णालयात जन्म झाला आहे त्या ठिकाणचे नाव येथे झाले आहे. कृपया खालील माहितीची नोंद घ्यावी. इथं वॉर्ड टाकायचं आहे, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जन्म झाला तर त्या हॉस्पिटल कोणत्या वॉर्डच्या हद्दीमध्ये येतं त्या वॉर्डमध्ये जाऊन लेटर डिस्पॅच करायचं असतं. तुम्हाला माहिती असेल, birth certificate काढलं असेल तर माहिती असेल. जन्माची माहिती, मुलगा मुलगी यांचे पूर्ण नाव, सध्याचे चुकीचे नाव लिहायचं इथं. जे नाव गलत झाले ते नाव लिहायचं इथं. दुरुस्त करावयाचे योग्य नाव, योग्य नाव टाकायचं. आता तुम्हाला काय बरोबर नाव टाकायचं ते. जन्मदिनांक बरोबर टाकायचा आहे. जन्म ठिकाण टाकायचं आहे, रुग्णालयाचे नाव, हॉस्पिटलचे नाव, पालकांचे नाव, आई वडिलांचे पूर्ण नाव टाकायचे इथं. जन्म प्रमाणपत्र क्रमांक असल्यास, सर्टिफिकेटवर नंबर असल्यास तो टाकायचा आहे. तर संलग्न कागदपत्रे हे तुम्हाला अटॅच करून द्यायचे डॉक्युमेंट. मूळ जन्म प्रमाणपत्राची प्रत ज्यात चूक आहे, तर जन्म प्रमाणपत्र ज्याच्यात चुकीचं नाव झालेलं आहे ते झेरॉक्स कॉपी लावायची आहे. योग्य नाव असलेला पुरावा, त्यात योग्य नाव असलेला पुरावा टाकायचा. आधार कार्ड, शाळेचा प्रमाणपत्र, पासपोर्ट, पालकांचा ओळख पुरावा, आधार कार्ड, पॅन कार्ड. इतर नाव दुरुस्तीचे शपथपत्र पण एक तुम्हाला द्यायचं आहे. Affidavit नोटरीकडून प्रमाणित हे कॉपी द्यायची आहे. माझी विनंती आहे की वरील कागदपत्रांच्या आधारे तुमच्या मुलगा किंवा मुलगीच्या जन्म प्रमाणपत्रामधील नाव योग्य पद्धतीने दुरुस्त करून नवा प्रमाणपत्र प्रत प्रदान करावा. आपली कृपा होईल. आपला विश्वास तुमचे नाव, पालक तुमचं आई वडील म्हणून नाते संबंध टाकायचे, पत्ता, संपर्क कार्यालय, दिनांक, स्वाक्षरी प्रत्यक्ष देता तुम्हाला स्वाक्षरी सही करून द्यायचं आहे. तर इथं तुम्हाला नाव बरोबर टाकायचं आहे. या टायमाला नाव गलत नाही झालं पाहिजे. तर हाच लेटर फॉर्मॅट हाच एक ड्राफ्ट फॉर्मॅट दिला, या बेसवर तुम्ही अर्ज करू शकता. BMC जन्म प्रमाणपत्रामधील नाव दुरुस्तीबाबत अर्ज तुम्ही देऊ शकता BMC. तर मित्रांनो, हाच होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.